मानवत शहरातील उतारावरचा मारुती मंदिरापासून ते कृष्ण मंदिर या रस्त्याबद्दल बातमी प्रकाशित केल्यानंतर नगरपालिकेला हा रस्ता करण्यासाठी मुहूर्त लागलाय. हजारोंच्या संख्येने दररोज ये जा करणाऱ्या व शालेय विद्यार्थ्यांसह दुचाकीवरील वयोवृद्ध पडत असून जखमी होत आहेत. या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले होते, त्यामुळे दररोज अपघात होत होते. यामुळे नागरिकांमधून असंतोष निर्माण होत होता. या मथळ्याखाली बातमी प्रकाशित केली होती. नुकताच शहरातील गोलाईत नगर येथे गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचा रस्ता तयार करण्यात आला होता. त्याबद्दल भाजपचे अनंत गोलाईत यांनी निवेदन दिल्यानंतर गुत्तेदाराने तो रस्ता परत नव्याने तयार करून दिलाय. त्याचप्रकारे मारुती मंदिर ते कृष्ण मंदिर होत असलेला रस्ता डबल करण्याची गरज पडू नये असं नागरिकांतून बोललं जात आहे. प्रतिनिधी विलास पाटील, मानवत, parbhani.